नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो होतो ambajogai शहरामध्ये. प्लॉटिंगचा पॉईंट आहे आणि हे थोडंसं अडचणीतला पॉईंट आहे, पण ठीक आहे. आपण ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग बोरवेलचा पॉईंट शोधायला सुरुवात करू. आपल्याला यूज करायचा आहे कॉपर बॉटल आहे, ही जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन GR आणि एक दोन मेथड आणखीन, जेणेकरून पॉईंट 90-95% सक्सेस होईल. ह्या प्रयत्नानं आपण बोरवेलचा पॉईंट द्यायचा आहे. भरपूर अडचणी जागा आहे. चला तर मग बोरवेलचा पॉईंट शोधायला सुरुवात करू.
मला येईन आता. आता तू लक्ष कर आणि ते शिक.
दुकान घ्यायचं.
ते ट्रॅक्टर आपल्या हातात धरून फिरतंय का बघ बरं.
दुकानचं घ्यायचं.
दुकानचं घ्यायचं, हं. घ्यायचं घ्यायचं.
सुरू करायचा बिझनेस आपण मग आता.
हं.
ते काढावं लागतं
काढावं लागतं ना तुळस.
पण लय ही माहिती असेल ना ते लाईन शोध काढायला लावायचे ती शिडीवरी करून करून.
पप्पा, पप्पा, घरी सोड की मम्मी आली.
नाही आली बाबा.
6 आली आली आली.
फोन कर बरं. आली आहे.
हं, किती 6 वाजून गेलेत ना, इतकं वेळ मग.
माहिती मला.
शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण छोट्याशा जागेमध्ये बोरवेलचा पॉईंट शोधलेला आहे. एकदम अडचणीची जागा आहे, पण समाधानकारक पाणी आपल्याला ह्या तुळशी वृंदावनच्या एकदम कॉर्नरला बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर ह्या ठिकाणची खोली होणार आहे 70 ते 150 ह्याच्या दरम्यान एकच लेअर होणार आहे. 70 ते 150, मग 75ला लागन, 80ला लागन, 90ला लागन किंवा 140ला लागन, पण एकच सप आहे. जवळपास 70 ते 150 एवढा एकच सप आहे. त्याच्यानंतर टोटल बोर MT चालणार आहे. त्याच्यानंतर पाणी लागणार आहे 400 ते 350 ह्याच्या दरम्यान परत पुन्हा खाली पाणी लागणार आहे. दोन वेळेस पाणी लागणार आहे. पाण्याचं प्रमाण कमीत कमी 1.5 लक लागली तर 2-2.5 इंच पाणी लागू शकते, पण दोन वेळेस पाणी इथं लागणार आहे. 70 ते 150, 350 ते 400 अशा आकारातला बोरवेल होणार आहे. एक दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू.
थोडं.